हॅलो, नमस्कार मंडळी, welcome to my YouTube channel Dipali sorte's vlog. आणि आज तुम्ही मला एका वेगळ्या ठिकाणी बघताय, ते म्हणजे तुम्ही गेस करा कुठे असेल मी. नाही गेस केलं काही हरकत नाही. तर मी आली आहे शूटिंगसाठी मुंबईला. तर तुम्हाला माहितीच आहे की आपलं सगळं जे शूट असतं, म्हणजे हिंदी असो व मराठी सिरियल कोणतंही, तर ते सर्व मुंबईत होतं आणि पुणे, सातारा या ठिकाणी पण होतं. पण मुंबईमध्ये मोस्ट ऑफ सिरियल ज्या आपल्या आता ज्या तुम्ही बघता डेली सोपच्या, ते सगळ्या मुंबईमध्ये असतात. सो त्यानिमित्ताने मी आता शूटसाठी आलेली आहे मुंबईला. आणि आज माझं खूप खूप gap नंतर, म्हणजे मी म्हणेन की खूप वर्षानंतर, वर्ष म्हणजे हार्डली फोर फाय इयर्स झाले असतील. म्हणजे मी लास्ट शूट केलं होतं ते म्हणजे मन उडू उडू झालं, ती सिरियल केली होती. आणि त्यानंतर मला आता ओके, सो तुम्ही बघितलं ती मुलगी आली होती, तर ती आहे कॉस्ट्युम डिझायनर. सो तिने कॉस्ट्युम फायनल केलेला आहे, माझा डन झालेला आहे. इथे तुम्ही बघताय माझी स्क्रिप्ट झालेली आहे आणि ही आहे डी डी नॅशनलची horror serial. बापरे, horror serial मी करते. म्हणजे तुम्हाला सांगू का, खरं तर मी खूप <laughs> मी हॉरर सीन बघताना खूप म्हणजे मी ॲक्च्युली घाबरते खूप. म्हणजे कोणताही हॉरर मूवी असू दे, horror serial असू दे, मी स्वतः घाबरते बघताना. बट फायनली आज मी हॉरर सीन करते आणि हे आहे हिंदी शूट आहे आपलं डी डी नॅशनलला. तर बघू आता पुढे काय होतं ते. सो अशा प्रकारे झालेलं आहे, स्क्रिप्ट वाचन वगैरे झालेलं आहे, कॉस्ट्युम फायनल झालेला आहे आणि तुम्हाला मी माझा क्लोजअप लुक दाखवते. सो असा काहीसा लुक केलेला आहे. सिम्पल आहे, नॅचरल लुक आहे. म्हणजे तुम्हाला बघताना स्क्रीनवरती थोडं लाऊड वाटेल मेकअप, बट स्क्रीनसाठी हा मेकअप नॅचरल आहे. सो त्यानुसार आहे. कॉलेज गोईंग कॅरेक्टर आहे. कॉलेज गोईंग म्हणजे मी अजूनही वाटते की मी कॉलेजला जाते, जे की तुम्हाला माहिती आहे की माझं कॉलेज झालेलं आहे, माझं लग्न झालेलं आहे, <laughs> बट ते वाटत नाही. सो it एक गॉड गिफ्टेड आहे. तर मग अशा प्रकारे इथे आमचे कॉस्ट्यूम अरेंज केलेले आहेत, लावलेले आहेत कॉस्ट्यूम दादा. आणि आणि मी तुम्हाला माझी मेकअप रूम दाखवते. सो आता ही आहे मेकअप रूम आमची. म्हणजे आमची आम्हाला ॲक्च्युली दुसऱ्या रूममध्ये आमचा मेकअप केला होता आणि आता आम्हाला या रूममध्ये शिफ्ट केलं आहे. सो आता आम्ही फुल डे या रूममध्ये राहणार आहोत. तर आमचं चार कॅरेक्टर आम्ही आहोत, म्हणजे चार मुली, तर आम्ही चार मैत्रिणी आहोत. तर चार मैत्रिणीमध्ये काय काय घडतं आहे हे सगळं तुम्हाला या सिरियलमध्ये बघायला मिळणार आहे. सो तुम्ही पण नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा.
सो येस, सर्व रेडी झालेलं आहे. आता आम्ही सीनसाठी जाणार आहोत. जर मला काही मुवमेंट कॅप्चर करता आले, समजा शूटचे म्हणा किंवा काही, तर मी तुम्हाला ते दाखवेनच. म्हणजे आपलं आमचं लोकेशन दाखवेन कसं काय आहे ते. मी तुम्हाला अजून मी आमच्या पूर्ण सेटची टूर देते. ओके, चला तर मग. पण त्या अगोदर मी सांगते ते म्हणजे मी आता आली आहे मढला. हे आहे मालाडला, मालाड मालवणीमध्ये आहे. आणि मढ इथेच सर्व सिरियलचं शूट होतं. तुम्ही आता जेवढ्या सिरियल बघताय ना, मराठी हिंदी, ते सगळ्या सिरियलचं शूट इथे होतं. ठाण्यामध्ये पण होतं, पण मोस्ट ऑफ मढमध्येच. सो मी आता आहे गुरुकृपा बंगल्यामध्ये आणि इथे आमचा शूट आहे. सो बघूया आणि तुम्हाला आमच्या या बंगल्याची टूर देते. ओके, चला. असं काहीसं आहे. इथे बाहेर बंगलो आहे आणि इथे आमचे कपडे प्रेस होतात. सो हा बंगला आहे. ही एक कॅरेक्टर आहे माझी फ्रेंड. हाय कर.
हाय
सो ही आहे रीटा आणि तिचं कॅरेक्टर आहे अर्चना याच्यामध्ये.
हाय.
सो Sorry, Rachna, Archana Rachna.
अर्चना नाही, Rachna. I am not Pavitra Rishta Archana.
So हिचं आहे Rachna character, but same same ना, अर्चना रचना, कोई बात नहीं, सेम सेम, आप समझ लो तो <laughs> समझ जाना.
हाँ, रचना रचना, हाँ हाँ, समझ जाना, तुम सब समझ सकते हैं और नहीं समझा तो भी पवित्र रिश्ता जरूर देखना, उसमें अर्चना मिलेगी.
हाँ, तो ये कॉलेज गोइंग लड़की है.
और राम से और क्या, रामसे हाउस जरूर देखना जिसमें रचना मिलेगी.
<laughs> और क्या,
और आप, हाँ, आप तो नीलम है, अरे नीलम भी मिलेगी.
मेरा नीलम कॅरेक्टर, मी माझं कॅरेक्टर विसरली, तर माझं कॅरेक्टरचं नाव आहे नीलम. सो आता बघूया,
और माझा नाम कॅरेक्टरचा आहे रचना. आणि रामसे हाऊस, रामसे हाऊस मध्ये आम्हाला बघा.
हिंदी सिरियल आहे. ओके, तो इथे आमचा मेकअप झाला होता. हे सर्व तुम्ही बघताय मेकअप व्हॅनिटी आणि मी मला बघता तुम्ही. तर इथे काही जणांच्या बॅग्स आहेत, म्हणजे अर्ध्या आर्टिस्टचे बॅग इथे ठेवलेले आहेत. आणि इथे आहे मेकअप रूम, जे सर्व हेअरस्टाईल मेकअप इथे झालेला आहे, या रूममध्ये झालेला आहे. चला तर मग पुढे बघूया अजून. तो काहीच आता मला समजलं की आमचं शूट खूप दिवस वाढलेला आहे आणि आता काय खरं नाही, म्हणजे बघावं लागेल मला, थोडंसं मॅनेज करावं लागेल, कारण की कंटिन्यू शूट नाही आहे आणि horror serial आहे, त्याच्यामुळे कसं नाईटचे सीन जास्त असणार आहेत. सो त्यामुळे मला भरपूर दिवस स्टे करावा लागणार आहे मुंबईमध्ये. बघूया, let's see, चांगलं होईल काम. आणि तुम्हाला मोस्ट ऑफ माझ्या ह्या ब्लॉगमध्ये हिंदी बोलणारेच आर्टिस्ट बघायला मिळतील, कारण की ही सिरियल हिंदी आहे. सो आर्टिस्ट प्लस क्रू सगळेच हिंदी आहेत, कारण की सिरियल हिंदी आहे. सो थोडंसं ब्लॉगमध्ये तुम्ही ॲडजस्ट करा, कारण की सगळे आपले हिंदी आर्टिस्ट आहेत. सो समजून घ्या आणि ब्लॉग बघत राहा.
सो ही आहे तिसरी मुलगी, तिचं कॅरेक्टरचं नाव आहे श्रुती आणि ते आम्ही रील करतोय, <laughs> बिझी आहे रील.
श्रुति नहीं, साक्षी.
साक्षी, सॉरी साक्षी, म्हणजे कॅरेक्टरचं नाव आहे साक्षी.
I Rachna.
तो साक्षी कैसे लग रहा है?
Yes, बड़ा मजा आ रहा.
बडा मजा आ रहा है.
Yes,
आणि साक्षी सायंटिस्ट आहे.
थी थी I am an actor now.
हा, साक्षी सायंटिस्ट.
ये यूट्यूब में डालेगी क्या?
यस,
थोड़ा सुंदर दिखा
सुंदर दिखती है तू यार.
<laughs> ओ
बाय the way, ये यूके में थी है ना?
यूके में, हाँ, यस, चार.
यूके में तीन साल तक, चार साल तक थी और उसके बाद,
थोड़ा सा ऐसा एक्टिंग करके मुझे जानती है, कुछ भी नहीं जानती, सब रॉन्ग बोल रही है.
अरे यार हम लोग पहली बार मिल रहे हैं, तो फिर ठीक है, कोई बात नहीं.
हम्म yes yes
तर चार वर्ष ही राहिलेली युके मध्ये आणि आता ही ऍक्टिंग मध्ये आता तिचं करिअर करतीये आणि तिला खूप साऱ्या शुभेच्छा.
yes, thank you thank you thank you so much.
Good luck.
I need it, I need it.
Thank you, thank you. आणि she is very sweet actually.
Oh thank you, that is very true, you know, very true, very true.
तिचा आवाज खूप छान आहे, तुम्ही स्क्रीनला पण ऐका आणि Follow करा.
हाँ, अनुलेखा नाइंटी एट इंस्टाग्राम. अब तुम तुम्हारा भी प्लग इन कर दो.
आयडी तुम्हाला मिळालेली आहे. हा,
मुझे सब जानते हैं.
अरे बोल बोल, इन्स्टा ID
ओ my Lord, ये क्या है यार, बिल्कुल humble down to earth कुछ नहीं है.
by the way, यांची I D thirty K, thirty K ना, थर्टी के आणि fifty fifty six भाई, Thirty K
थर्टी के fifty six fifty six.
Instagram I D Rita Sutar zero five,
eighty K follower माझ्यासोबत उभे आहेत बघा.
हाँ, अनुलेखा ninety eight.
और
Rita Sutar zero five,
Okay, इतने तो सब जानते हैं ना, अभी क्यों बोल रही है?
कशी बोलते रीता सुतार झिरो.
जा जा.
Rita Sutar zero five.
तर आमची अशी चालू आहे मजा, खूप छान मजा वाटतीये. आणि आता आम्ही करतोय शूट, रील बघा आमचे आणि फॉलो करा.
Bye.
So आता आमचं झालं आहे लंच टाइम आणि आता आम्ही जेवत आहोत. <laughs> या जेवण करायला. सॉरी सॉरी, रेकॉर्डिंग नाही किया. हा, तर माझ्यासमोर बसली आहे Sakshi, Shruti, I am so sorry, <laughs> Shruti हा रोल प्ले करतीये.
Shruti. Yeah.
तुझं नाव सांगणार रिअल?
Pooja Yadav.
Pooja Yadav. So पूजा, तुला कसं वाटतंय? मस्त,
खूप छान.
खूप छान. सगळे आमचे हिंदी आर्टिस्ट आहे पण छान मराठी बोलतायत.
हाँ.
सो फॉलो करा सर्वांना.
Yes, yes, please forget. Please follow me.
Insta I D
भूत. Follow me, भूत.
actually
No, no, but yes, um, do not forget to follow me.
follow करणार.
My Insta I D name is P O O J A Y A D A V zero three six nine.
Okay okay
Don't edit it, okay?
okay, you continue. असं हे आहे आमचं जेवण. इथे आहे भाजी, मिक्स भाजी आहे, डाळ पापड आहे, डाळ राईस आहे, भाजी आहे, स्वीट आहे, चपाती आहे.
अच्छा हाँ, ये ब्लॉग ब्लॉग ब्लॉगिंग ब्लॉगिंग कर रही है,
असं असं सिम्पल असं जेवण आहे. आणि ॲक्च्युली बाहेर पाऊस सुरू आहे, बाहेर पाऊस सुरू आहे आणि आता आम्ही जेवण करतोय.
बहुत लंबा हो जाएगा.
यानंतर आमचा सीन लागेल. सकाळपासून आमचा म्हणजे माझा तरी अजून एक सीन लागला नाहीये. सो आता Lunch नंतर मग सीन लागेल.
Put it in needle, na?
तो हा आहे बघा आमचा बंगला जिथे आमचं शूट होत आहे.
बाहेर रोड आहे. आता आम्ही चाललोय शूटला. फायनली माझा सीन आता लागणार आहे. सो आता बघूया शूट कुठून. ह्या से एंट्री
यहाँ यहाँ से चलना.
ह्या से. तर चला, काय होतंय कसं ते दाखवते तुम्हाला सगळं. सो एंट्री करते मी. सो बॅक साईडनी एंट्री करायची आहे. चला तर असं आहे. आणि आता आम्ही चाललोय. या दोघींचा सीन झाला ॲक्च्युली, आता माझा सीन सुरू होणार आहे फर्स्ट. सो असं काहीसा हा सेटअप आहे आता. आणि आता आम्ही चाललोय वरती. चला सीड्या चढा. असा हा मला हा माईक असतो जो आम्ही लावतो बॅकला आणि तुम्हाला ऐकू येतो आवाज. हा माईक आहे. तो आमचा असा इथे सीन आहे. इथे आमचे आर्टिस्ट बसलेले आहेत.
ये मेरे को भी दिखाओ यार.
या
कौन सा बैग है, किसमें क्या है? महिला
ये हमारे कॅमेरामॅन दादा.
क्या?
नहीं, आप समझ गए ना?
ए, मेरे को फॉलो कर रही है क्या?
वो ओपनिंग सही बोला आपने, वही बोला.
डालेगी क्या?
एक कैंडल जला दे सब.
चलो तो फटाफट लाइट भी बंद ऑन करो, लाइट बंद करनी है.
और ये थोड़ा सा डिम कर दो. कैंडल का नेट ही नहीं चल रहा है यार, सर्वर ही डाउन दिखा रहा है, सर्च ही नहीं हो रहा है. ओपन.
मंडळी तुम्ही बघता तर हा थर्ड लुक आहे आणि झाला याच्यावरती सीन. सो तुम्ही जेव्हा शूट बघाल, सिरियल बघाल तर तुम्हाला कळेलच की कोणते कोणते चेंजेस झाले आणि शिवाय काय कॉस्ट्युम वगैरे केला आहे. सो असं आहे. आणि आता कंटिन्यू शूट सुरू आहे. तर थोडा ब्रेक मिळाला आहे, त्यानंतर परत अजून एक सीन आहे नाईटचा, सो तो आम्ही करणार आहोत. आणि ते कॉस्ट्युम लावलेले आहेत, बघू आता कोणता सीन करायचा त्यानुसार आम्ही करू मग. सो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघत राहा, कारण की अजून बऱ्याचशा गमती या सेटवरच्या तुम्हाला दाखवणार आहे मी या व्हिडिओमध्ये. तर मंडळी या नाश्ता करायला. आता नाश्त्याला आहे पावभाजी आणि मुरमुरे आहेत. सो या पावभाजी खायला. बुलाव
आ जाओ, पाव भाजी खाओ और साथ में कुरमुरे वाली भेल खाओ.
पावभाजी खायला या. तुम्ही बघत असाल की मेकअप थोडा लाऊड वाटतोय, पण तो स्क्रीनला ना छान वाटतो. सो असं काहीसा मेकअप आहे. नाईटचा सीन आता आमचा लागणार आहे. सो त्यासाठी आम्ही आता रेडी झालो आहे, रेडी होऊन बसलोय. सो जेव्हा लागेल सीन तेव्हा करू आम्ही, आणि शूट बघत राहा.
सो तुम्ही बघू शकता, हे आहे मॉनिटर आणि इथे आपलं सगळं स्क्रीन झालेलं दिसतं, जो सीन केलेला आहे ते दिसतं आणि आता सगळे बसलेले आहेत. मंडळी, अशा प्रकारे आमचे आजच्या दिवसामधले सीन झालेले आहेत आणि आता वन डे गॅप असणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा शूट सुरू होणार आहे. आता हे आमचं शूट चार पाच दिवस आहे, पण ते गॅप गॅप घेऊन आहे, म्हणजे असं कंटिन्यू नाही आहे ना. सो त्यामुळे आता मला बरेच दिवस मुंबईला स्टे करावं लागणार आहे. सो आजचं तर काम झालंय, आता बघूया जेव्हा कॉल टाईम असेल तेव्हा येऊ. तर आता छान सीन झालेले आहे सगळे, आता चाललोय घरी, मेकअप रिमूव्ह होईल आणि मग भेटू मग नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. Bye <laughs> bye, stay tune next vlog.